पास दिलं तर माघार देतो. पास तुम्ही देणार कधी सांगा मला.
अडीच महिने अडीच महिन्यापेक्षा तुम्ही मला तीन चार महिन्यांनी द्या, पण तुम तुम्ही मला न द्या.
देतो कधी देताय पास सांगा.
जाऊ दे ना, आठ पंधरा लागत नाही ना.
आता मका पिवळी पडली म्हणून लोकांना आम्ही पैसे मागाय फोन करतोय आणि तुम्ही अजून पंधरा दिवस म्हणा मग तोपर्यंत मका उचलूनच जाते.
तुम्ही ह्यांना कशाला ह्यांना कशाला पैसे मागताय?
जाऊ दे, सात आठ दिवस जाऊ द्या.
नको बापा, नको पैसे तुमचं, तुमची तुमची आधीच तर म्हणते नाही तसं मला काय पैसे नको. इकडे बघा येतील त्यांचं नको पैसे आपल्याला. काय करायचं, पै कोणाच पैसे घेऊन येतील, चांगलं वाईटपणा येत असतो
चांगल्यात वाईटपणा येत असतो आणि आपण पै पाहुण्यासनी दिली ती वाईटपणा येत नसतो.
त्यांचं घेऊन येते पैसे व. ए मित्रांनो, भांडणं झाल्यापासून बघा आज आली ती या, बसली ती, बोलली ती, चहा पाणी झालं, जेवण झाली. आता तुम्ही पण त्यांना आल्यावर नीट बोला. अ भाऊ नीट बोल त्यांना आल्यावर, नाही उगाच काय पण बोलत बसू नका. हाय आता चांगलं, आमची भांडणं नाही ती काय नाही ती, नीटनीटकं सगळं चालू हाय, हसून खेळून, कोण कुणाला भांडत नाही, कोण कुणाला बोलत नाही, जे तिची कामं जे ती करतय. औ औ पप्पा,
मका किती झालं पेरू?
मका पेरून झाले पंधरा दिवस.
पंधरा झालं का?
हा
आता किती एवढी आली का पुढं ऊस पटशिनी खाजं पिजं घालून जरा त्याला काय कमी जास्त
होय होय. नाही त्याला ह्याचा मारला की डोस एक घेतला की आळीचा ही.
आळीचं आळीचं फोरलं का?
होय होय, आळीचं फवारून घेतलं, कुळपतोय या खालच्यानं कुळपून घेतो या.
हा, तणासाठी काय तर बघ सांगते मालकाला तुझ्या ती
लगा ही कधी आली ती?
आले की मग
मग तुझी बाप भाव आल्या तुला बोलवा फिलवाई काय ही नाही काय? हा
काय बोलवायचं आता, ती गटीवर बसून जायची इथे.
मग आली ती कशाला?
आले कोळपताय मग थांबवलं काय एखादा दोन सोऱ्या निघते ते पाती लागते ते लागू द्या म्हणलं. अजून कशाला हाक मारत बसताय? झालं चहा पाणी तर
तुम्ही कोळपत होता, आले की अजून दोन तीन सारा म्हणलं मोड व्हायचा म्हणून मग बसली आपलं.
कसं असतं होय, माणसं घरी आल्यावर आपण रानातच आपदत बसायचं आणि घरी माणसाने बसायचं, असली पद्धत असते का?
कोणतरी एक जण होतं नाही घरी, विषय काय तो तिकडलं काय
नाही बरोबर आहे, तुम्हाला लेकीचीच माया येणार ना.
रानातली कामं सोडून माणसं बोलत बसायला लय वेळ आहे का त्याला?
मग लेकीला घेऊन यायचं खाली, कोळप म्हणायचं, चल बोलतो.
सुधारला म्हणायचं तुम्ही बी आता.
हा नाही नाही, तुम्ही गोळ्या खाल्ल्या ना सुधाराय, त्यामुळे तुम्ही आता सुधारला.
सुधारला म्हणायचं आता तुम्ही. आता मारायला माणसाने बोलावं असतं ही.
ए पोरा,
काय नाही, ते मेवण्याची जात कशी असते माहित आहे ना?
हा. अशी.
हा तसं तुझी पद्धत आहे.
बरं ते जाऊ द्या, तिथं त्या मटेरियलला फवारणी केली आळीची,
आळीचं झालंय, आळी आणि एकोणीस एकोणीस मारलंय, आता जरा थोडं कुळपून घेऊन टिंजर मारायचं.
ते जर मारा काय तर करा चांगलं, जरा लक्ष द्या थोडं आता.
लक्ष म्हणजे सारखं त्यातच आहे की. परत दुसरं तुकडं पण घेतलं पिरून काल.
बर बर.
ते जे बी झालं सारं फिरं ओढून सगळं,
हम्म सारं फिरं काल वडून शिना सगळं झालं, क्लिअर करून टाकलंय. हाय बघा पप्पा, सगळं आनंदात आहे, सुखात आहे, काय टेन्शन नाही, करतोय खातोय.
फक्त लेखच तेवढी जरा कमी पडते कामाला, येत नाही, करा तुमची तुम्हीच म्हणते.
स्वयंपाक कोण करायचे नाही तिकडे तुमच्याकडे? काय
स्वयंपाकाला आता अशी पै पाहुणी येणारी कामाला लावूया की आपण.
बर बर बर.
येतो स्वयंपाक करा.
ती करतो का स्वयंपाक व काय पण कसं बोलताय?
हम्म?
चालू त्यांचं चाललंय बोलायचं, काय बोलत त्यांना काय, आता मी बोलत नाही.
काम करा एक पटा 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 आवरून. गुरु कुठं खाली बांधली ते का?
गुरं खाली येते.
बरं ठीक आहे, खाली आहे तिथं. आता यायला वाट आहे खाल्लं
नाही आता तळ्यात नव्हती घेऊन यायची.
कळत ना?
हम्म, वाटच नाही आता.
इकडलं इकडलं पेर
वाट आता ठेवायची होती ह्याकडे त्याकडे राहणार.
इकडलं पेरलं का?
पेरलंय त्यांचं.
मग तिकडं आपली गोरी गेल्या कोणा बांधा बांधा नको काय नको.
हा नाही नाही रानात कशाला हो कोणाच्या नव्हतं तोपर्यंत पेरलेलं नव्हतं तोपर्यंत घातली की आपलं काय म्हणते तसं त्यांचं पण.
आपलं जसं आहे तसं लोकांचं आहे, आपल्यावरून विचार
हम्म
हम्म
दुसऱ्याचा करायचा.
कशाला लोकांना रानात घालायचं? आपलं लांब कपडा ना कोसभर तिकडून जाऊन आणलेली अंगी लागते. प्रत्येक जण काय तर होईल चांगल्यासाठीच माणूस करत.
एवढंच दिवस आहे तर पाऊस पाणी पडलाय, वापसाला आले ते राहणं तोपर्यंत पेरणार सगळी.
मग आता बघा
जे
आणि वाट करता कोण कोणाला राहणं पडा ठेवायला लागले.
कोटी
आपण किती ठेवतोय जरी त्याला
आपण होतं तेव्हा ठेवलं की कोण कुठनं बी जात होतं, पेरल्यापासून झालंच की पण.
तसंच आहे
ते आहेच की.
मग आता त्यांनी पेरले म्हणल्यावर आपल्याला जाऊन चालतंय का?
पीक नसल्यावर साहजिक आहे की रानपडा असल्यावर कोण कुठनं पण जाऊ द्या, काय त्याला अडचण नसती.
हम्म
पीक असल्यावर कसं जायचं, जाता येत नाही तसं.
जात.
आपलं सोनं दुसऱ्याचं काय, त्यांचं पण सोनंच आहे आणि आपलं पण सोनंच आहे, आपल्यावरूनच जाणायचं. पण एवढं काय काय नाही.
आता पाणी द्यायची काय आवश्यकता नाही.
आता ही दोन दोन चार दिवसाला असं शितोड्यावर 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 शितोडे येऊन जाते, तर अजून रान वापशाला आली नाही.
हो चला.
गेलं तर पाणी हे पाय घुसते तरी रानात.
मग
अजून रानात ठेवलाय.
हा टेवला धरून आहे ती रान. पाऊस मोठा झाला व,
आता हे मका टाकायला परवा दिवशी रोटरलेलं रान काल दिवसभर तोळ दिले तेव्हा आज मका टाकायला आली.
पाऊस चांगला झाला या. घेतली टाकून शिना खाज टाकलंय बघा आता देवाच्या दयानं आली चांगली.
आणि वड्याचं पाणी बी व्हायला लागले, चारी बी व्हायला लागले.
होय चार वाहायला लागली.
आता पाण्याचं कमी नाही. विहिरीतलं पाणी निघ म्हणलं तर विहिरीतलं पाणी निघत नाही.
असं बोलल्यावर गोड कौतिकानं मला पण बरं वाटतं. बोलत जावा नीट नीटक. सासरा आहे किती जर केलं तर. हा
हाय हे आम्हाला बी कळतंय, सासरा हाय मेवना हाय. आणि मला कुठे दोन दोन मेवना दोन दोन सासरा आहे, एकच आहे ती.
होय सगळं हाय, पण तुम्ही आल्यावर करताय, काय करायचं
हिरला पाणी आहे म्हणल्यानंतर काय एखादा घरा द्यायचं असलं उपसा करून द्या, लाख जमत असलं तर
आता घराला देऊन हाय तीच मका पिवळी पडली, अजून तिला पिवळी करून जळवून घालवायची का? हा आता माझ्याकडे नाही खाजा नाही भांडवल. खाज्याला ती टिंजर पिंजर काय करायला औषध लागतंय आणाय त्याला, नाही तर पैसे. तर तुम्ही आता कोणी बी करा, पण काय पाच दहा हजार ऍडजस्ट करून द्या. मका निघाली तुमचं देऊन टाकतो याचं सगळं.
द्या. याच फीज ना गावाला याच आम्ही कुणाला देत बी नाही घेत बी नाही. याच म्हटलं आमच्यावर पैसेच नाही, कुठले देऊ पैसे तुम्हाला याचा?
मग द्या ती मला मटेरियल फेटरियल आणायचं आहे. टिंजर हे वेळाला पिकाला केलं म्हणजे काय तर चार पुतळी होतेली, आम्हाला वर्षभर ती मटेरियल तर पुरत.
मग? त्यांनी कुठलं द्यायचं पैसे?
फक्त एकच सांगतो तुम्हाला, जर पैसे दिले तर तुम्ही का पैसे मनानं आणून द्यायचे, आम्ही मागा येणार नाही.
होय
हा
पैशांनी दिलं तर मनात नेऊन द्यायचं आपण, मागितलं तर आपण द्यायचं ना, नाही मागितलं कसं द्यायचं?
हम्म मागणार मग नाही तर पैसे मग तुमचं बा कोणा कोण उचलं बघा.
पै पाहुण्याला कशाला पैसे मागायचे? पै पाहुण्यात मागायचेच नाही तो पैसे वर. कशाला त्यांना तुम्ही पैसे मागताय मग? तुम्हाला दुसरं कोण नाही इकडं?
बरं देऊ दे त्यांनी पाच एक हजार रुपये त्यांना दोन पुती मका नेऊन घालू.
मका नसतं घालवणं होत, मकाच्या पुढं लय आहे.
मग का नको ना टक्का नको तुमचा तुमचं तुम्हाला लक लाभ. फक्त आम्हाला दिलं तर काय दहा पाच दिवस आपलं दहा पाच रुपये तेवढं आमचं मला माघारी द्या परत तुमचं काम झालं आपलं.
बरं देतो, मका निघते अजून अडीच महिन्यात मका निघते.
किती
मका निघाली की अडीच महिन्यात तुम्हाला पाच, तुमचं तुम्ही पाच दिलं तर माघार देतो. पाच तुम्ही देणार कधी सांगा मला,
अडीच महिने अडीच महिन्यापेक्षा तुम्ही मला तीन चार महिन्यांनी द्या, पण तुम तुम्ही मनानं द्या.
देतो कधी देताय पाच सांगा.
जाऊ द्या जाऊ ना आठ पंधरा लागत नाहीत ना,
आता मका पिवळी पडली म्हणून लोकांना आम्ही पैसे मागाय फोन करतोय, आणि तुम्ही अजून पंधरा दिवस मला मग तोपर्यंत मका उचलूनच जाते.
तुम्ही ह्यांना कशाला ह्यांना कशाला पैसे मागताय?
जाऊ द्या सात आठ दिवस जाऊ द्या.
नको बापा, नको पैसे तुमचं, तुमची तुमची आधीच तर म्हणते नाही तसं मला काय पैसे नको. इकडं बघा येतील त्यांचं नको ते पैसे आपल्याला काय करायचं? पै पाहुणेच पैसे घेऊन येतील, चांगलं तो वाईटपणा येत असतो
चांगल्यात वाईटपणा येत असतो, आणि आपण पै पाहुण्यासनी दिले ती वाईटपणा येत नसतो.
त्यांचं घेऊन येते पैसे व.
हे बघ आपल्याला काय त्यांचं बुडीत घ्यायचं नाही तर
पण नकोच म्हणलंय ना मी.
तू मला दे कोणाकडं आणून द्यायचं तिथनं. हा काय मला घेणं देणं आहे?
मी त्यांना माग
तुझ्या बापाकडून घ्यायचं नाही तर इकडे द्यायचं, इकडे एक तर व्यवहार चालला ना तर सगळं बंद पडले तर कोण द्यायचं?
असू द्या तुम्ही आपलं काय करा दोन चार हजार रुपये देतो तुमचे तुमची कामं मटेरियल पाणी औषध बघा.
तेवढ्या दोन चार हजारानं भागत नाही बापा. परत हे अजून बिचारा माझ्या मागं टोमणं लावणार काय तर
आमच्याकडे पैसे नाही तर आपलं कुठं दोन चार हजार आम्ही आपलं देऊ तेवढ्या पुरतं तुमचं तुम्ही तट्टे करा इकडं तिकडं पुन्हा ॲडजस्ट करून बघावा.
नाही ती काय तर करून नाही चालत उगं टोकरीला टेन्शन माझ्या वाढतंय परत, त्यापेक्षा ती घ्यायलाच नको तुमच्याकडे पैसे.
चार पाच हजार रुपये देतो.
परत म्हणणार तुझ्या बापाकडं पैसे घेतलं, तुझ्या बापानं माघारी पैसे घेतलं.
नको तर आण तू मटरला. हा.